जन्म घेतलेला आहे. दक्षराजाची इथं जन्म घेतला, हिमालयाच्या पोटी जन्म घेतला, दोनदा वरले शंकर भगवंताला. आणि ही आदिमाया राणी प्रत्येकाच्या शरीरामध्ये वास करणारी आहे. जगतामध्ये देव असतील, दैत्य असतील, दानव असतील, मानव असतील, प्रत्येकाच्या ठिकाणी वास करणारी जगन्माता. आणि या जगन्मातेचं चरित्र तुमचं आमचं प्रारब्ध आहे म्हणून हे ऐकायला मिळतंय. तुमचं आमचं प्रारब्ध नसतं तर ऐकायला मिळालं नसतं.
अनेक सृष्टीचा दुर्गमा चालविसी अनुक्रमा, त्या तुझ माझे प्रमाण जगन्माते सर्वदा.
हो, जगाच्या ठिकाणी चलनवलनादी क्रिया किंवा चाळवा चाळव करणं. आपल्या संसारामध्ये आपण चाळवा चाळव करतो. कुणाचं काय असलं, कुणाचं काय असलं की चाळवा चाळव, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, ही परिस्थिती. तशी ही जगन्माता सर्व जगाला चालवती. या सगळ्या जगाचा व्यवहार त्या जगन्मातेच्या अधीन आहे. आपण फक्त निमित्ताला मात्र आहोत. नसता आपल्या हातामध्ये सुईच्या टोकावर बसले इतकं सुद्धा नाही. मग लहान असेल, मोठा असेल, वृद्ध असेल, तरुण असेल, म्हातारा असेल, धनपती असेल, बलवान असेल, ज्ञानवान, काही आपल्या हातामध्ये नाही. जे प्रारब्धाचं विधिविधान त्या जगन्मातेनं करून ठेवलेलं आहे त्या मार्गाने आपण चालत राहतो आहे.
आसो पूर्व्याचे कथन श्री महासरस्वतीचे आख्यान, त्यात निशुंभाचे मरण श्रोत्यांशी निवेदिले.
बघा, गटकथानुसंधान आताच तुम्ही ऐकलेलं आहे. हे आख्यान असणारं सरस्वतीचं आख्यान आहे. या आख्यानाच्या ठिकाणी शुंभ नावाचा जो दैत्य होता, या दैत्याचा संहार केलेला आहे. तो दैत्य आपल्याही शरीरामध्ये वास करतोय, नाही असं नाहीये. एकदा क्रोध आला, दैत्य आला, क्रोध शांत झाला, देव आले. आपल्याजवळ सगळं भांडवल आहे, पण आपल्यातलं भांडवल आपण बाहेर काढायचं आहे.
आता पुढील इतिहासा श्रोते हो सादर तुम्ही परिसा, कमल पुष्प सुवासिनी जैसा भ्रमर लुब्ध होतसे.
हो, परिसा म्हणजे ऐका, श्रोते जनाला ग्रंथ करते ऐका म्हणून सांगतायत. ज्याप्रमाणे कमळाचं फूल आणखीन आहे, त्या कमळाच्या फुलावर भुंगा जसा रुजी घालतो, त्याच्यातला मकरंद ओढून घेतो ना, तसं आपल्या जीवनामध्ये व्हायला पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा मकरंद भरलेला आहे. बाकीच्या फुलाचा विचार नाही करायचा, केवढं फुलं आहे, कशाचं फुलं आहे, काय फुल, विचार त्याच्यातला मकरंद काय करायचं आहे, शोषण करायचं आहे. त्याप्रमाणे जसा भुंगा मकरंद शोषण करतो त्याप्रमाणे कथा श्रवण करायची आहे.
मेधा ऋषी होय सांगता म्हणे एकाग्र ऐका गा सुरस कथा, निसुंबरणे पडला असता क्रोध नावरे शुंभाशी.
बघा, मेधा ऋषी सुरत राजाला कथा सांगत आहे. ज्यावेळेस या शुंभाचा भाऊ निशुंभ रणक्षेत्राच्या ठिकाणी गतप्राण झाला, आता गतप्राण झाल्यानंतर पुढे हे असणारा शुंभ काय करतोय, कशा प्रकारचं चरित्र करतोय ते आपल्याला सविस्तर ऐकायचं.
ससैन्यबंध पडला पाहुण बोलता झाला तेव्हा वचन, दुष्टे बलवानपणे लोपुणे दुर्गे गर्व करू नको.
आपल्याही जीवनामध्ये हेच आहे, आपल्या जीवनामध्ये हेच आहे, फक्त पाठभेद केलेला आहे. कारण ज्यावेळेस या शुंभानं असणार स्वतःचा भाऊ निशुंभ रणक्षेत्राच्या ठिकाणी सैन्यानिशी मारला, त्यावेळेस तो असणारा शुंभ गर्वानं बोलू लागलाय, ए दुष्टे चांडाळणे, अगं माझा भाऊ मारला म्हणून तुला काय मोठेपणा वाटला का?
अनन्य शक्तीचे बळ बहुत, युद्ध तू युद्ध करीसी अद्भुत, त्यांच्या योग्य मान निश्चित पावसी हे तुझ योग्य नव्हे.
ए देवी, ए देवी, तू एकटी युद्ध करत नाहीस, अनन्य शक्ती निर्माण झालेली आहे, त्या शक्तीच्या बळावर तिथे तू युद्ध करीत आहेस. तू एकटी समोर दाखवतो तुला. हे निशुंभाचं बोलणं आणखी नाही. बघा, प्रत्येक जीवाच्या ठिकाणी अहंकार आहे आणि त्या अहंकार भावनेमधून हा दैत्य देवीला बोलतो आहे.
देवी बोलती झाली त्याशी, मी एकच आहे पर्येसी, मज वाचून तू दुसऱ्याशी कैसा पासी अज्ञाना.
ए दैत्या दैत्या, मी एकटी आहे ना, माझ्या व्यतिरिक्त अनेक असणारा पाहत असणं नाहीये. मी चराचरी व्यापी आहे. जिथं तू पाहण्याचा प्रयत्न करशील ना तिथंच मी उभी आहे, वेगळी कुठंच नाहीये. हे जगतरायामध्ये भरून ओढल्या गेलेले आहे. तुझी मती भ्रंश झाली म्हणून अनेक जिथे असणाऱ्या देव्या पाहत आहेस तू.
अन्य ज्या ज्या शक्ती पाही ते ते माझे रूपाचे सर्वही, दुष्टा सावध पाहे लवलाई शक्ती प्रवेश मत्स्यरूपे.
वही ए अरे, ज्या ज्या ठिकाणी तू पाहण्याचा प्रयत्न करशील ना त्या त्या ठिकाणी आहे. जिथं नाही म्हणशील ना तिथे मी आणखीन आहे. रोम रोमामध्ये अनुरेणू, आता आपल्या घराला पत्र फुटलेला असतो, त्याच्यातून सूर्याची किरण पडतात बघा, त्याच्यामध्ये असं इतरत्र दिसत नाही, पण त्या सूर्यकिरणामध्ये अनुरेणू दिसतात, बारीक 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 धुलीकण, त्याच्यामध्ये सुद्धा माझं वास्तव्य आहे.
इतक्या सर्व शक्तीदान ब्रह्मादिक अधिकरण, देवी शरीर झालेली ना एकटी अंबिका राहिली.
बघा, जेवढ्या तिथे ब्रह्मदेवापासून, चंद्रापासून, इंद्रापासून, लक्ष्मी नारायणापासून ज्या शक्ती निर्माण झालेल्या होत्या ना, त्या सर्वच्या सर्व शक्ती ज्याच्या त्याच्या स्वरूपामध्ये जाऊन लुप्त झालेल्या आहेत. एकटी जिथे असणारा जगदंबा, जिथे असणारा शिल्लक राहिलेले, काय करते पुढं?
ती शुंभाशी म्हणे माझ्या विभूती अनेक मत्स्यरूपे असती, त्या माझ्या ठाई निश्चिती लय पावल्या आहे निर्धारे.
ए सुंबा सुंबा, जेवढ्या माझ्यापासून प्रकृती निर्माण झाल्या होत्या, देवी निर्माण झाल्या होत्या ना, तेवढ्याच्या तेवढ्या देवी होत्या, त्या माझ्याच रूपामध्ये विलीन झालेल्या आहेत. मी एकटीच आणखी समोर आहे.
आता मी एकटी आहे गणी, तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. ऋषी म्हणे सुरता लागुनी युद्ध तेव्हा प्रवर्तले.
निशुंभाला सांगायला लागली, लय घाबरू नको, लय वरडू नको, लय असं करू नको, काय कर, मी एकटीच आहे, आता जरा शांत हो आणि शांत होऊन माझ्याबरोबर युद्ध कर, असे ऋषीवर्ग या सुरत राजाला कथा सांगत आहेत.
देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडले उभयंताचे, आती घोर युद्ध केसाचे देव दैते पाहती.
बघा या निशुंभाचं आणि देवीचं दोघांचंच असणारा परस्पर युद्ध सुरुवात झालेलं आहे. त्यावेळेस बाकीचे दैत्य होते बाजूला थांबल्या गेलेले आहेत, देवादिक होते आकाश पोकळीमध्ये आहेत. याच्यानंतर भूचर खेचर हे जलचर सगळ्याच्या सगळ्या दोघा जणांचे युद्ध बघू लागलेले आहेत.
तीक्ष्ण शराचे वर्षावटा किती शास्त्रे सर्व अंबिका शुंभाचे आणि अभिनव घोर युद्ध मांडिले.
घोर युद्ध मांडिले, तीक्ष्ण शस्त्र एकूणमेकावर देवी असणाऱ्या शुंभावर सोडत आहे, शुंभ देवीवर सोडत आहे. तीक्ष्ण शस्त्राचे वार करू लागलेले आहेत. आता कोणाला वाटतं कोणावर तरी विजय प्राप्त व्हावा, देवीला वाटतं याच्यावर विजय प्राप्त व्हावा, शुंभाला वाटतं देवीवर माझा विजय प्राप्त व्हावा. हे असणारे दोघे जण निखराचे युद्ध करत आहे.
ते युद्ध दुर्धर पाहत सर्व लोक भय पावत, देव्यास्त्र त्वरित देवी सोडिती झाली.
बघा हे निखराचे युद्ध चालू आहे. आकाशामध्ये देवलोक पाहतात, परंतु त्याच्या ठिकाणी मानव वर्ग आहे, ऋषी वर्ग आहे, ब्राह्मण वर्ग तिथे पाहतोय. निखराचे युद्ध चालू आहे, एकूण एकावर शस्त्रास्त्रांचा वर्षाव चालू आहे.
गदा शक्ती आणि नांगर मुसळ केलं आणि तोमर परशुपाश भाला बशर त्रिशूळ क्रोध मारिला.
बघा त्यांचे युद्ध होते, परस होती, पट्टीस होती. आता हे तुम्हाला काय माहिती, मलाच माहित नाही, तुम्हाला काय माहिती. गदा आहे, मुदगल आहे, नांगर आहे, ढाल आहे, तलवार आहे. ह्या आयुधानं दोघ जण एकूण एकावर युद्ध करत आहे.
चार अंग धरणी हाती वान सोडून गेलो किती, आयशे दिव्यास्त्रे भगवती सोडिती झाली सक्रोधे.
राग आला, रागाच्या वेळेमध्ये विष्णू भगवंताच्या हातामध्ये सारंग नावाचं धनुष्य आहे. तेच धनुष्य देवी भगवतीच्या हातामध्ये आहे. त्या धनुष्यापासून किती बाण असणाऱ्या भात्यामध्ये घेऊन सन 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 सोडू लागलेले.
आसो तेव्हा तो शुंभ जाणे तना घातकाचे अर्जुन, देवीच्या अस्त्राचे खंडन करिता झाला क्षणार्धे.
बघा शुंभाला रागाला देवीने एवढ्या शस्त्रास्त्रांचा वर्षाव केलेला आहे. या शुंभाच्या हातामध्ये भली मोठी गदा आणखीन आहे आणि त्या गदेचा प्रहार करू लागले. हे कोणत्या युगामध्ये युद्ध चालू? कलियुगामध्ये नाही, द्वापारामध्ये नाही, रामावतारामध्ये नाही, पहिल्या अवतारामध्ये, सत्ययुगामधलं आहे. आजचं नाही आहे. आणि आजचं भांडवल तुमचं नशीब आहे म्हणून सत्ययुगातली कथा तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळायला लागली. नशीब आहे, नशीब जर नसेल तर आपण इकडे आलोच नसतो. त्या युगातलं असणारे युद्ध चालू आहे, निखराचे युद्ध चालू आहे दोघं जण.
यानंतर शुंभासुर करिता झाला संग्राम घोर, अनेक शास्त्रे दुर्धर देवीवरी सोडिली.
निशुंभाला राग आला, म्हणला मला ही देवी ऐकत नाहीये, स्त्री ऐकत नाहीये. मग त्याला राग आला. रागाच्या वेळेस निखराचे म्हणजे प्राणांतिक जे शस्त्रास्त्र होते ना, त्याने त्या देवीवर सोडायला चालू केलेलं आहे.
याच्या शास्त्राच्या सत्वरी नाशी चुनिया परमेश्वरी इंद्र ओंकार उच्चार करी तेने नाशिले सर्वाते.
तेने नाशिले सर्वाते. सांगा सांगा, एवढे शस्त्रास्त्र या निकुंभानं सोडले होते, देवीने काहीच केलं नाही. शस्त्र सोडलं नाही, अस्त्र सोडलं नाही, काही सोडलं नाही. आता राग आल्यावर कसं होतंय हो? असं होतंय ना. तसा नुसता हुंकार म्हणजे हवा सोडलेली आहे. हवा सोडल्याबरोबर जेवढे शस्त्रास्त्र आलेले होते सर्वच्या सर्व नाहीसे झाले.
शोंबे सोडून या शतशर जाकन केले देवीवर, देवीने बाण मारून सत्वर धनुष्य त्याचे छेदिले.
याच्यानंतर निशुंभाने या देवीवर असणारे काय केले, 100 बाण सोडले. 100 बाण सोडले की देवी म्हणले बाण यायला लागले. बाण आल्याबरोबर देवीने असणार त्या शारंग धनुष्यावर बाणाची प्रेरणा केली आणि ते बाण त्या 100 बाणावर सोडल्या गेलेले.
धनुष्य छेदिले आता जाण दैत्येंद्र धावला शक्ती घेऊन, देवीने चक्राचे सोडून शक्तीचे दोन पाडिले.
या निशुंभाच्या हातातलं धनुष्य तोडलं, राग आला, म्हणला देवीने माझ्या हातामधलं जे ते धनुष्य तोडलंय ना, हरकत नाहीये. तटाक नावाचे चक्र होतं. आता महिलाकडे आहे बघा ते, पुरुषाकडे नाही. त्याला काय म्हणते, फुल का काय काय म्हणते मधलं गुजर का नाही, फुल फुल गोल असते ते फुलच ना. मग ते तटाक चक्र त्याचं नाव आहे. ते तटाक चक्र असणाऱ्या देवीवर सोडल्या गेलेलं आहे.
यानंतर शंभसुर खडग घेताचे त्रिवार शतचंद्र दिवाकर रेखिले असती जयावरी.
बघा या निशुंभाने काय केलं, पुन्हा राग आलेला आहे. रागाच्या आयुष्यामध्ये सूर्याचे तेज केवढं आहे, असे हजारो सूर्याचे तेज एका ठिकाणी करावं, त्याचा जो प्रकाश पडणार आहे, असं शस्त्र देवीवर सोडू लागलेलं आहे.
आयसे तो तलवार देवी मारिता झाला निश्चयसी, देवीने शर सोडून वेगसी खडगाचे दोन पाडिले.
अशा प्रकारे एवढी अश्लीलता म्हणजे तलवार देवीवर सोडलेली आहे. देवीला राग आला, रागाच्या आयुष्यामध्ये धनुष्यावर बाण सोडला, बाण जोडला आणि सोडला. सोडल्याबरोबर जी तलवार येऊ लागली होती सतेज, मग तेजयुक्त विजेसारखी चकाकणारी, त्याचे दोन तुकडे केले.
आणखी सोडून या शर चर्म छेदून केले चुर, सूर्याचे किरण यावर झळकेल ढाल तेने ती.
हो, कारण ढळते आलं तेने ती, कारण एवढं तेज जिथे होतं की सूर्याचं तेज देखील असणार कमी होतं, एवढी तलवार चक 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 करत होती. जशी राजा रावणानं जी ते तलवार बाहेर नेण्यातून काढल्यानंतर चकाकती होती ना, त्याच पद्धतीने त्यानं ती तलवार सोडलेली आहे, देवीने दुखंड करून टाकली.
पुन्हा देवीने सोडून बाण अश्व सारथी मारले जाण, त्यांचे धनुष्य छेदून टाकीते झाले क्षण मात्रे.
देवीला राग आला, रागाच्या आवेशामध्ये बाणांचा वर्षाव केलेला आहे. सारथी मारला, घोडे मारले, रथाचा बुकना केला, निशुंभाच्या हातामध्ये भलं मोठं धनुष्य होतं, याचे तुकडे करून टाकले.
शंभ क्रोधाशी पावला मुदगल घेऊन धाविनला. देवीने बाण सोडून वहिला मुदगर छेदिला क्षण मात्रे.
या निशुंभाला रागाला मुदगल नावाचं शस्त्र हातामध्ये घेतलेला आणि देवीवर धावलेला आहे. देवी म्हणली मुदगल माझ्याकडे यायला लागला बाई. देवीने बाण मनुष्यावर जोडला सोडला, त्याच्या हातामधलं जे मुदगल नावाचं शस्त्र होतं याचे दोन तुकडे केले.
तथापि तो शुंभ दैत्य मुष्टी वळवणी धावला त्वरित, केला अति निष्ठुर घात देवी हृदय तात्काळ.
याच्यानंतर निशुंभाला राग आला, म्हणला मागापासून बघतोय, म्हणला देवी काय मला ऐकायला तयारीच नाहीये. बाण सोडतोय, शस्त्र सोडतोय, अस्त्र सोडतोय. राग आला. त्याच्याकडे शस्त्र शिल्लक नव्हतं. बघा 10-5 कुत्रे गोळा व्हावे आणि एका कुत्र्यावर पडावं येतं. ते म्हणते आपण मारणार आहेत ना, काही हरकत नाही. लोचके तोडायला चालू करते, लोचके तोडायला. म्हणला ह्याला राग आला, म्हणला सगळंचे सगळं माझे शस्त्रास्त्र हिनं घालवले देवीनं. राग आला. रागाच्या आयुष्यामध्ये एक बुकीचा प्राण त्या देवीच्या छातीवर केला.
तेव्हा देवीने तलप्रहार उरावरी मारिला आहे सत्वर, दैत्य पडला धरणीवर हाहाकार पैधाला.
हा का तुका म्हणे कसं तर जसं असेल तसं. त्याने एक बुकी मारली. देवी म्हणली मला बुकी मार तसं हे लावली की नाही त्याच्या छातीत, जसा बुकी मारली तसा उताना पडला.
तो दैत्य राजा ते दारुण पुन्हा उठला न लागता क्षण, सवेची करुणी उठान देवी उचलून घेतली.
बघा तात्काळ पुन्हा तो निशुंभ खाली जमिनीवर पडला होता ना, उताना जसा पडला तसा उठला, उठला तसा देवीवर धावला आणि देवीला जिथे काकाला घेतात ना लहान लेकराला, तसं त्या देवीला उचलून घेतलं.
देवी ते नेऊन आकाशी शुंभ मारू पाहिती निर्धार देवी शुंभाची युद्ध आकाशी करीत असे.
बघा आधार नाही कुठं नाही. नाही निशुंभानं ठरवलं देवीला मी नक्की मारल्याशिवाय राहणार नाही. हे जमिनीवर नाही आकाशामध्ये दोघे जण उडायला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणून दोन दोन आकाशामध्ये निराधार अवस्थेमध्ये युद्ध करत आहे.
देवीच्या आणि शुंभाचे युद्ध गगनी झाले साचे, परस्पर घात शस्त्राते एकमेकाशी मारिती.
बघा निराधार अवस्थेमध्ये शुंभ आणि देवी असणारे बरं का निशुंभ देवी युद्ध करत आहेत. एकमेकाला प्राणांतिक मार देऊ लागलेले आहेत.
मुनीशी देव पाहती जय होय चंडिकेशी इच्छित, देवीचे युद्ध आणि करीती तया शुंभाशी मांडिले.
माझ्या ज्या ठिकाणी धर्माची बाजू आहे ना ती कधी उंचच असते. आज आहे उद्या आहे परवा आहे, पण अधर्म कधी जिथे त्याला खाली मान घालावी लागते. त्या काळामध्ये होतं, याही काळामध्ये आहे, पण त्या काळापेक्षा या काळामध्ये अधिक उत्तर आहे. देव असणारे ते देवीची काय आशीर्वाद देऊ लागलेले आहेत. नक्की आमच्या देवीचा विजय व्हावा, नक्की आमच्या देवीचा विजय व्हावा, हे प्रत्येकाच्या देवताच्या मनामध्ये आणलेलं आहे.
संग्राम करुणी वाढवेळ देवीने उड्डाण केले तत्काळ, आणि दैत्य उचलून या सबळ आकाशमार्गी भ्रमविला.
वाढवे मग ती वाढवेळ म्हणजे उशीर, वाढवेळ उशीर झालाय. देवी म्हणली लय वेळ झाले म्हणली, याला खेळवायला लागलेली आहे. देवीने त्या निसुंबाला उचललं आणि आकाश मार्गाने धावल्या गेलेली आहे. धावत असताना काय करते त्याचं?
नंतर त्याचे धरोनी चरणी चक्रवात फिरवून या जगनी भूमीची टाकीला क्रोध करुणी धरणी कंप झाला पया.
अलीकडच्या भाषेमध्ये आता पाखरं राखायची पद्धत बुडाली, नाही ते ज्वारीवर पाखरं राखल्या जात होती, पण ती कशानं? गोपनीनं. जसं मिनीनाथाला गोरक्षनाथानं फिरवून मारलं तसं देवीने त्याचे टंगडे धरले दोन्ही निसुंबाचे, गर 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 फिरवला आणि त्या मिनीनाथाला गोरक्षनाथाने खडकावर आपटलं होतं, तसं या देवीने देखील त्याला आपटलं.
पुन्हा तो होऊन सावधान वेग धावला मुष्टी वळून देवी ते मारावय म्हणून क्रोध धरिता झाला.
हा बघा, निसुंबा काही मेला नाही, पुन्हा उठलेला आहे आणि देवीला बुकीचा प्रहार करण्यासाठी देवीवर धावला गेला.
शुंभ धावणी आला जवळ ऐसे देवीने पाहुणे तात्काळ क्रोध हृदय मारून या सुळे भूमीवरी पाडिला तो.
आता तो मारण्यासाठी आलेल्या देवीला राग आलेला आहे. म्हणले ह्याच्या बरोबर कवर खेळू आता, बस पुष्कळ वेळ झाला. देवीने धावण्यास तो असणारा युद्ध करण्यासाठी आला. देवीने त्रिशूळ हातामध्ये घेतला आणि त्याच्या हृदयामध्ये मारला गेला.
शुंभ पडता धरणीवर असुर जय आकांत थोर एकची झाला हाकार प्रलयाने वार वर्तला.
हो, तो निसुंब त्या रणक्षेत्रामध्ये पडला की शुंभ को महिनो, फाल्गुन को महिनो, भूमी को महिनो, 3 महिने एका महिन्याची 3 महिने केली. सगळे तिथे हाके बोंबे सरशी सगळेच्या सगळे दैत्य लागले बोंबलायला.
सप्त समुद्र सप्तद्वीप पृथ्वी पावली कंप शुंभाच्या शरीराचा चेप होता पर्वत थरारले.
बघा, हे सगळ्याच्या सगळ्या ब्रह्मांडाच्या ठिकाणी हाहाकार निर्माण झाला. 7 समुद्र त्याचं पाणी खवळलं गेलं. हे जम्बूद्वीपामध्ये आपण आहोत. भारत देश म्हणजे जम्बूद्वीप आहे, याला 7 द्वीप आहेत. असे प्लक्ष, शाल्मली, क्रोंच आदी करून 7 द्वीप आहेत. हे देखील घाबरायला गेले. धरणी भूकंप जिथे होऊ लागला, सर्वच्या सर्व राक्षस घाबरल्या गेले.
तो दुरात्मा पडिला असता जग प्रसन्न झाले तत्वता सर्व विश्वासी झाली स्वस्थता आकाशही निर्मळ झाले.
हो, आकाशही निर्मळ झाले, देव शांत झाले, दैत्य घाबरले, मानव, ऋषी, सिद्ध, साधक सगळेच्या सगळे शांत झाले. का झाले? एक विघ्न आलेले होते, त्या विघ्नाचं निरसन केलं. आकाशामध्ये जिथे निरभ्र आकाश देखील जिथे झालेलं आहे, पण प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये समाधान मिळालेलं आहे.
उल्का सहित मेघ उत्पात पूर्वी होय असती जे भवत ते सकळी झाले शांत मार्ग चालिला.
उल्कापात गोविंदा, उल्कापात, विजेला नाव आहे उल्कापात, म्हणजे धरणीवर पडली का ते पाणी घेऊनच वर जाते, त्याला उल्कापात म्हणायचं. असं जे उल्कापात या युद्धभूमीच्या ठिकाणी होत होते ते देखील अगदी शांत जिथे झालेलं आहे, प्रसन्न संपूर्ण जगत झालेलं आहे.
शुंभ पडला हे ऐकून आनंद झाला त्रिभुवनी, सर्व देवांच्या श्रेणी अत्यंत हर्ष पावल्या.
बघा, वरच्या लोकाला आनंद झाला, मधल्या लोकाला आनंद निर्माण झाला आणि खालच्या लोकाला आनंद निर्माण झाला. जिकडे तिकडे देवीच्या नावाचा जयघोष चालू केलेला आहे.
आयसी देवीसी झाले तुष्टी, केली देवावरी पुष्पवृष्टी, सर्व ऋषींची कोटी आनंद स्तविती देवी ते.
बघा, प्रसन्नतेसारखं झालं ना प्रत्येकाला आनंद निर्माण होतोय. दोन येळके असावे, त्या येळक्याने येळक्याला धडक मारावी, पण एखाद्याच्या येळक्याने एखाद्याच्या येळक्याला जिंकलं का त्या मालकाला लय आनंद होतो. ही जगाची जगन्माता, या जगन्मातेने निशुंभाला जिंकल्या गेलं, मग देवाला आनंद निर्माण झाला. आनंद निर्माण झाला त्या आकाशामधून विमानामधून पुष्पांचा वर्षाव या देवर सर्वच्या सर्व करू लागलेले आहेत.
दुदुंबी वाजली अपार गंधर्व जाती मधुर स्वर, अप्सराचे नृत्य सुंदर स्वर्गीय होते झाले.
बघा, ज्यावेळेस या देवीने निशुंभाला मारल्या गेलं, उन्मत्त झालेला होता तो, चराचरामध्ये जिथे त्रास देऊ लागलेला होता, ते दुदुंबी नावाचं वाद्य देवाधिकाने वाजवायला चालू केलेलं आहे. सूर आहे, सनाई आणखीन आहे, ढोल आहे, गिडबिडी आहे, हे नाना प्रकारचं वाद्य स्वर्गस्थानाच्या ठिकाणी होतं. ते वाजवायला चालू केलं, फुलांचा वर्षाव चालू केलेला आहे. गंधर्व गाणे गाऊ लागलेले आहेत, अप्सरा नाचू लागलेले आहेत, एवढा उत्साह सुरू झालेला आहे.
अनेक सुगंधासहित वाद येत झाले परमाद्भुत, आग्रही ओवणी शांत सोय कुंडलात प्रवेशले.
बघा, एक दैत्य मारल्यामुळं जिकडे तिकडे सुगंध असणारा चाललेला आहे, जिकडून तिकडून सुगंध दरवळू लागलेला आहे, अगदी सुवासित येऊ लागलेला आहे. एक कर्म जिथे असणार बरं का नाश केल्यामुळं अनेक कर्माची निवृत्ती झाली. मग आपल्या जीवनामध्ये एक कर्म बदललं की दुसरं कर्म उद्भवतं या, मग हे आपल्याला घालवायचे, हे घालवण्यासाठी तरी असणार कथा कीर्तन आणखी श्रवण करायचे. तर नुसतं ऐकून भागत नाही, आचरणामध्ये आणायला पाहिजे. नाही तर माझ्यासारखं एक अभंग झाला आला, मला काय अभंग येत नाही का, होतंय का असं, मला काय अभंग येत नाही का, हे म्हणतात मला काय वाचायला येत नाही का, म्हणतो मला काय सांगायला येत नाही का. अरे तात्पुरतं बघू नको, समोर बघ, तुझ्यापेक्षा एकापेक्षा एक एकावनी बळी रे. ते म्हणले नाहीत कधी आम्हाला येते म्हणून, पण आमच्यासारखे म्हणल्याशिवाय राहतच नाही. तर देवीने काटा काढला, देवाधिकाला आनंद झाला, सर्व सर्व जीवसृष्टीच्या ठिकाणी आनंद निर्माण झालेला आहे.
प्रभायुक्त सूर्य झाला, दिग्गजनित शब्द शांतवला, सकळ लोक आनंदला हर्ष झाला त्रैलोकी.
बघा, ग्रहण चंद्राला आणि सूर्याला लागल्यानंतर जी ग्रहण दशामध्ये ती असणं चंद्राची सूर्याची अवस्था जी होती ना ती मावळल्या गेलेली आहे. सतेज प्रकाश देऊ लागलेले आहेत. या जीवसृष्टीच्या ठिकाणी आनंदानं वारा वाहू लागलेला आहे. जिकडे तिकडे आनंदी आनंद, जिकडे तिकडे आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे ही अवस्था त्या एका दैत्याला, एका दुष्टाला मारल्यामुळं आनंद निर्माण झालेला आहे. पुन्हा कमी पडलं नाही का? बरं,
असो या प्रकारे करुण शुंभ दैत्याचे केले हनन. पुढले अध्यायी निरूपण नारायण स्तुती असे.
काय मारलं हो? तुमच्या आमच्यामध्ये तोही वास करतो, ज्याला अहंकार आपण म्हणतो ना, या अहंकाराला मारलं की सात्विकता प्राप्त होती जीवनामध्ये. मग घरामध्ये असेल, दारामध्ये असेल, संसारामध्ये असेल, परमार्थामध्ये असेल, सात्विकता निर्माण होते. आणि ज्या सात्विकतेनं परमार्थ केला जातोय ना तो परमार्थ सिद्धीला देखील जातोय. अहंकाराने केलेला जो परमार्थ आणखी नाही, कदा डास कधी डासलं हे निश्चित रूपाने सांगताच येत नाहीये. मग दुष्टाचा संहार केला, अहंकाराचा नाश केला, शांती प्रधान झालेली आहे.
हे महासरस्वतीचे आख्यान श्रवणे पठणे करी पावन, सकल मनोरथाचे पूर्ण येणे करुण होतसे.
बघा, श्रवण पठण करायला पाहिजे. नुसतं श्रवण आणि पठण केलं करून भागत नाही. श्रवण केल्यानंतर मनन करायला पाहिजे आणि मनन केल्यानंतर निधिध्यास म्हणजे पुन्हा पुन्हा त्याचा उच्चार व्हायला पाहिजे, तर ती कथा आपल्याला पावते. आणि याच्यामधून काही पाप आहे, वाचिक पाप आहे, मानसिक पाप आहे, या तिन्ही पापाचा नाश होतो. या मग आपण काय कर्म घेऊन आलात हे आपल्या तुम्हाला मला कुणालाच माहीत नाही, पण प्रत्येक जण जन्मताना कर्म घेऊन आलेला आहे. आता माता भगिनीला माहिती आहे, अगोदर असणार तो जीव जन्माला येणारा आतमध्ये गर्भामध्ये आहे ना, त्यावेळेस असा असतोय तो, सोहम सोहम सोहम, देवा मला बाहेर काढ, देवा मला वाचव, देवा मला बाहेर काढ असं म्हणते. आणि ज्यावेळेस त्या आईच्या उदरातून ते लेकरू चिमुकलं बाळ बाहेर येते ना, कोहम कोहम कोहम, तुझं माझं नातं संपलं, तुझं माझं नातं संपलं, ही परिस्थिती आहे. बघा निरखाने बघा, आप पुरुष बघत नाहीये पण माता भगिनीला याचा अनुभव आहे. ती मुठी वळून येते, सोहम देवा मला बाहेर काढ, तुझी सेवा करतो, भक्ती करतो, नामोच्चार करतो, तुला सोडून मी राहत नाही. पण असा बाहेर निघाल्याबरोबर बदलत या, तुझं माझं नातं संपलं, कोहम कोहम, तुझं माझं नातं नाही.
मी म्हणलंच नव्हतं, मी म्हणलंच नव्हतं.
रणी आपण होऊन विजय, शत्रूचा होतासे पराजय, सर्व सुखाचा ना दुःखाचा नाश होय, पठन मात्रे करुणिया.
बघा भाविक मायबाबा, तुमच्यावर प्राणांतिक संकट येऊ द्या, फक्त धर्म सोडू नका. तुम्ही देवीचं नाव घेऊ नका, देवाचं नाव घेऊ नका, पांडुरंगाचं घेऊ नका, रामाचं घेऊ नका, कृष्णाचं घेऊ नका, शंकराचं सुद्धा नाव घेऊ नका. फक्त धर्म जागृत ठेवा. कुणी निंदा केली, स्तुतिवाद केला, भांडण जरी केलं तर त्याला वरून पट्ट फक्त करू नये. याच्यामध्ये धर्म आहे, याच्यामध्ये परमार्थ आहे, याच्यामध्ये साधना आहे, आणि ज्या साधनेने सिद्धता होती, फक्त तेवढं जीवनामध्ये पाळा. नक्कीच याच देही याच डोळा देखील मुक्तीचा सोहळा ही अवस्था निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पण आपण म्हणतो मी काय कमी आहे का, बाबा सगळंच आहेस तू, बघ पुढं काय होतंय ते. पण हे या परमार्थ असणारा दिसत नाहीये, पण मेल्यानंतर आपल्याबरोबर आल्याशिवाय राहत
जैसे व्यासे वर्णन केले, तैसेची येथे निरोपिले. सज्जनी पाहिजे परिशिले, कृपा करुणी सर्वदा.
बघा, व्यास महर्षीनं 18 पुराणं अधिक जे काय पुराण आहेत, हे जे ते स्वतः लिहिले, त्यांनी लिहिलेले नाहीत. त्यांनी लिहिलेले आहेत, गणपती बाप्पानं लिहिलेले आहेत. व्यास महर्षीनं फक्त शिल्लक श्लोक सांगितले. तर दोघांमध्ये पैज झाली होती. व्यास महर्षी म्हणले, मी श्लोक बंद पडू देत नाही. गणपती बाप्पा म्हणले, तुमचा श्लोक बंद पडला की मी पुन्हा लिहिणार नाही. अखेर शेवटी गणपती बाप्पाच घाबरले, म्हणले माझ्याच्यानं आता काही लिहिणं होत नाही. पण पैंच केलेली होती. चायना, चायना, जिथं चहा मिळत नाही, भारताची आणि चायनाची बाउंड्री आहे, तिथं सरस्वती नावाची नदी आहे, तिथं व्यास महर्षीची गुफा होती आणि तिथे हे लिखाण केलेलं आहे आणि तेच आपल्यापर्यंत आलेलं आहे.
श्री अंबिकेसी नमस्कार माझे असोत निरंतर. राम ब्राह्मण वर्णे करुणा तिचे चरणी लीन सर्वदा. इति श्री मार्कंड पुराण सर्वे मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती आख्याने दशमाध्याय. श्री जगदंबा नमोस्तुते. पुंडलिक
अरे.